अ, माझी एस टी I पदी आता नियुक्ती झाली, निवड झाली, म्हणून अ, सरांनी आज मला इथं बोलवलंय. मी इथं चार वेळा भाषण केलंय, आता माझी मे बी पाचवी वेळ असेल इथं भाषण करण्याची. त्यामुळे मला वाटतं की सगळ्यांना माझा प्रवास, माझी जर्नी माहीत असेल, पण मी एक थोडक्यात सांगते. अ, म्हणजे अभ्यासाची मला लहानपणापासूनच आवड होती. डिग्री झाल्यावर मग मी म्हणजे दहावीतच मी ठरवलेलं की मला अ, हीच करायची, एम पी एस सीच करायची, म्हणून मी ॲग्रीला ॲडमिशन घेतलं, ॲग्री केली. नंतर डिग्रीतच मी अभ्यासाला सुरुवात केली ती थोडं थोडं वाचायला, पण तेवढा प्रॉपर स्टडी नव्हता सुरू केला. नंतर डिग्री झाल्यावर मी प्रॉपर स्टडी सुरू केला. मी पुण्याला गेले दुसरं म्हणजे आमचा रिझल्ट म्हणजे पेपर झाले आणि मी असं आठवड्यातच पुण्याला गेले, तिकडे मी अभ्यासाला सुरुवात केली. पण आठ महिन्यात, सात आठ महिन्यातच कोरोना आला. मग मी माघारी आले आणि आपल्या ट्रिक्स अभ्यासिकेत आले. आणि खरंच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा तो इव्हेंट असेल की त्याने माझं लाईफ बदललं. खरंच मी ट्रिक्समध्ये आले म्हणून मला सगळ्या खूप म्हणजे खूप साऱ्या गोष्टी समजल्या. म्हणजे मला हे पण म्हणजे क्वेश्चन बँक सुद्धा माहीत नव्हती, ॲनालिसिस माहीत नव्हतं काय असते, कसं करायचं. इथं आल्यावर सगळ्यांकडे ते बुक्स बघितल्यावर मग मी ते ॲनालिसिस घेतलं, क्वेश्चन पेपर ते म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, मला तेव्हा कळलं की बाबा ते ॲनालिसिस करून मग आपण पुढचे पेपर द्यायचे असतात. मग त्यामुळे माझा एकोणीसचा अटेम्प्ट म्हणजे चांगला नाही गेला, पण कंबाईनमध्ये झाले मी पी एस आयमध्ये. <clears throat> पण तो काय मी परत कंटिन्यू केलं नाही ग्राउंड वगैरे. नंतर मला म्हणजे पी एस आय म्हणजे मी पी एस आयला होते दोन तीन वेळा, पण मला ते म्हणजे मला दुसऱ्या फील्डमध्ये जायचं होतं आणि ग्राउंड वगैरे हे करत मग दुसऱ्या पोस्टला तेवढा मला अभ्यास करता आला नसता, म्हणून मी कधी पी एस आय केली नाही. नंतर मग मी दुसरा अभ्यास करायला सुरुवात केली. माझ्याबरोबर रेश्मा दिदी नेहमी होत्या पी एस आयला, आम्ही बरोबरच अभ्यास केला. आणि माझी खूप इच्छा होती की मला त्यांच्याबरोबर सत्कार घ्यायचा आहे आणि माझं लक एवढं चांगलं आहे की मला जे पाहिजे ते सगळं मिळालं ना. आज ती गोष्ट बी माझ्या जीवनात झाली की मला त्यांच्याबरोबर सत्कार घेण्याची संधी मिळाली. आमच्या पप्पांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला पहिल्यापासूनच, त्यांना माहित होतं की हे काहीतरी करणार आहे. आणि घरचे पण तेवढे सपोर्टिव्ह. म्हणजे काहीच कसं असतंय की मला जावं बघायचंय, काय बघायचंय म्हाताऱ्या माणसांचं बी, पण माझ्या आजीचं होतं की बाई मला तुझी पोस्ट बघायची, म्हणजे तुला पोस्ट होल्डर बघायचंय. म्हणजे सगळे लय सुशिक्षित आहेत आमच्या घरात, म्हणजे शिकले नाहीत पण विचारांनी खूप फॉरवर्ड आहे. आणि माझ्या वडिलांनी मग माझ्या भावाचं <laughs> लग्न केलं, माझ्या छोट्या भावाचं, की म्हणले त्याचं करू, तुझं जर नसं करायचं तर. आणि माझ्या भावाने पण मला लय सपोर्ट केला. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लय मोटिवेट करतात. म्हणजे मी लायब्ररीत अभ्यास करायला गेली की एक दिवशी काय झालं, रोशननी मला मेसेज केला, अगं ती डी सी काय असते, ती लय भारी पोस्ट असते वाटतं, तुला डी सीच व्हायला लागते. <laughs> आणि मग मी म्हणलं लय आज मला प्रेशर आलं, पण मला भारी पण वाटलं की बाबा माझ्याकडून तो अपेक्षा करतोय की माझी बहीण अधिकारी होणार आहे उद्या.
मग अशा छोट्या छोट्या गोष्टी मला घरी गेला की मोटिवेट करायचा, म्हणून मी खूप अभ्यास केला की बाबा करायचं आपल्याला, आपल्या आईवडिलांचं स्वप्न, आपल्या भावाचं स्वप्न आणि सगळ्या गावाचं स्वप्न होतं की मी काहीतरी करावं, गावातून अधिकारी घडावं एकतरी. आमच्या गावात एवढे अधिकारी नाही आहेत. आत्ता कदम मॅडमनी सुरुवात केली आणि माझा एक भाऊ एस टी आहे, तेवढेच अधिकारी आहेत. आता त्याच्यानंतर मीच, आणि मी आता एवढ्या चार पाच पोस्ट काढल्या, सगळ्यांना वाटतं की आता ही काय थांबत नाही, आता अजून माझ्या दुसऱ्या महिन्यात पण ही पोस्ट येईल. पण मी करते राज्यसेवेचा अभ्यास आणि पुढं करेल कंटिन्यू. आणि ट्रिक्स अभ्यासिकेबद्दल बोलायचं झालं तर मग तेच सगळे म्हणजे मला इथं आल्यावर कळलं की अभ्यास कसा करायचा, काय करायचं, आणि इथं राहिल्यावर ग्रुप स्टडी वगैरे सगळ्या गोष्टी मला समजल्या आणि त्याचा खूप फायदा होतो. रेश्मा दिदींबरोबर मी जेवढा जेवढा अभ्यास केला तेवढा माझा म्हणजे आमच्या डोक्यात कोरला गेला की कुठली होकॅब कशी वाचायची काय, म्हणजे आम्ही सांगतो हा ती आठवते का आपण तसं केलं तर तसं. त्यामुळं इथं ग्रुप स्टडीला पण खूप छान वाव मिळाला मला. आणि राज्यसेवेला बी माझ्याबरोबर गणेश सर होते, खूप स्मार्ट आहेत ते पण. म्हणजे कसा अभ्यास करायचा, कसं म्हणजे कुठली गोष्ट कशी वाचायची आणि कुठल्या गोष्टी मागं कसं बेसिक लॉजिक लावायचं हे मी त्यांच्याकडून शिकले. रेश्मा दिदींकडून मी त्यांचं डेडिकेशन शिकले की बाबा माणूस एका पोस्टसाठी किती कष्ट करू शकतो, त्यांची कष्ट करण्याची तयारी आणि तेवढं त्या जिद्दीने त्यांनी ते केलं, म्हणजे मला त्यांचा खूप अभिमान आहे आणि आयुष्यात मला राहील पण. आणि त्या माझ्या म्हणजे फक्त मैत्रिणीच नाही, म्हणजे एक बहिणीसारख्या आहेत माझ्यासाठी आणि आयुष्यभर तशाच राहतील. किरण दिदी पण खूप स्मार्ट आहेत आणि त्यांना पण लव आमच्याबरोबरच प-, पोस्ट मिळाली आणि आम्हाला सगळ्यांना बरोबर सत्कार घेण्याची संधी मिळाली, त्यामुळे मी आज खूप खुश आहे. आणि मी ह्यांच्या सगळ्यांसाठी आले की बाबा मला ह्यांच्याबरोबर सत्कार घ्यायचा होता म्हणून मी आज इथं आले. आणि thank you sir, तुम्ही मला पाचव्यांदा बोल बोलवलं, इथं माझा सत्कार केला आणि मला अजून अजून सहाव्यांदा पण यायचंय आणि मी प्रिपेरेशन करते आता पुढं. आणि thank you सगळ्यांना आणि सगळ्यांना बेस्ट विशेष. आणि पोस्ट मिळवा, का-, कारण पोस्ट मिळाल्यावर सगळं आयुष्य बदलतं. म्हणजे अगोदर असते सगळ्यांना वाटतं की तुम्ही हुशार आहे, तुम्ही करता, पण ते असते ना, मी एक कोट वाचलेला की बाबा आपल्याकडे नाणं असते पण ते खणल्याशिवाय लोकांना त्याची किंमत कळत नाही. मग ते तुम्ही सगळ्यांनी लवकर पोस्ट काढा आणि एक आपला वेळ असतो त्यावेळेस सगळ्यांची पोस्ट निघणारच आहे, पण लवकर ट्राय करा. पोस्ट मिळाल्यावर सगळं आयुष्य बदलतंय आणि ते खरंच बदलतं, मी ते अनुभवलंय. एक स्थिरता येते आयुष्यात आणि आई वडिलांच्या डोळ्यात जे हे दिसतं ना समाधान, ते बघण्यासाठी खरंच तुम्ही अभ्यास करा चांगला. फक्त अभ्यासच तुमचं टार्गेट ठेवा, आई वडिलांना समोर ठेवा, त्यांच्याशिवाय दुसरं कुठलं मोठं इन्स्पिरेशन नाही. म्हणजे मला कधी लो वाटलं ना अभ्यासात तर मी घरी जाऊन यायची, मग घरच्यांच्या अपेक्षा वगैरे ते बघितलं की मग एक जोश येतो की बाबा करायचे आणि आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही दुसरा, त्यामुळं करा. आणि सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांनी लवकर पुढे या. मला तुमच्या बरोबर बी सत्कार घ्यायची संधी मिळेल आणि मला तुमचा सत्कार करायची पण संधी मिळेल. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.